संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ग्रामपंचायतींनी पुढाकार घेतल्यास देशाचा विकास निश्चित, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचे प्रतिपादन. डॉक्टर जी डी बापू लाड जयंतीनिमित्त क्रांती अग्रणी व्याख्यानमाला उत्साहात. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या जयंतीनिमित्त आयोजित क्रांती अग्रणी व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफताना पाटोद्याचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी आमचा गाव आमचा विकास या विषयावर मार्गदर्शन केलं. जी डी बापू यांच्या विचारांची समाजाला आज नितांत गरज असून ही व्याख्यानमाला त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी उपयुक्त ठरेल, असे मत त्यांनी व्यक्त केलं. पेरे पाटील म्हणाले की डॉक्टर जी डी बापूंसारखी माणसे पुन्हा जन्माला यायला हवीत आणि त्यांचे विचार समाजात रुजवून क्रांती झाली पाहिजे. देशाचे राजकारण आणि समाज वेगळ्या दिशेने चालला असून राज्यकर्त्यांनी आपल्या आचार विचारात सुधारणा न केल्यास देशाला विपरीत परिस्थितीचा सामना करावा लागेल. देशाच्या विकासामध्ये ग्रामपंचायतीचा महत्त्वाचा वाटा असल्याने सरपंचांनी सदस्यांनी गावात सर्व सुविधा पुरवून गावाचा आणि पर्यायाने देशाचा विकास साधावा, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील म्हणाले की स्वर्गीय जी डी बापूंनी जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. बापू एक विचार होते आणि तोच विचार आमदार अरुण लाड व त्यांच्या कुटुंबियांनी जपला आहे. या कार्यक्रमाला क्रांती उद्योग समूहाचे प्रमुख आमदार अरुण लाड, एम पी एस सी बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार, ज्येष्ठ उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, धनश्री लाड, दिलीप लाड, पोपट संगपाळ, कुंडलिक एडके, श्रीकांत लाड, गोविंद डुबल यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत डी जे बनसोडे यांनी केले. पाहुण्यांची ओळख रेश्मा गोरड यांनी तर आभार व्ही एम वारे यांनी मानले. सूत्रसंचालन नितीन जाधव व संदीप सावंत यांनी केले.
नीट समजून घ्या. आणि घरापुढे जर वड लावला कुंडीत तर त्याचा सगळ्यात मोठा एक फायदा, फार मोठा फायदा आहे. सांगू ताई, सांगू का? हं? माझ्या पैसे तर काही तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायला पंधराशे नाही, सल्ला देऊ शकतो. सल्ला सांगू ना, जर कुंडीत वड लावला वट्यावर तर आपला वड आपल्या डोळ्यापुढे राहतो.